नमस्कार. तर आज आपण high bloodpressure कमी करण्यासाठी काही प्रॅक्टिसेस पाहूया. जास्त करून या ब्रीदिंग प्रॅक्टिसेस आहेत, तर तुम्ही बसून करू शकता, खुर्चीवर किंवा, किंवा बेडवर, किंवा कम्फर्टेबल असेल तर मांडी घालून पण बसू शकता. तर पहिली प्रॅक्टिस आहे ब्रह्ममुद्रा. याच्यामध्ये आपल्याला मानेच्या मुवमेंट्स करायचे. यासाठी तुम्हाला जमेल तेवढं ताठ बसायचंय. आता हळूहळू आपल्याला चेहरा उजवीकडे घेऊन जायचंय आणि इथे थोडा वेळ होल्ड करायचंय. या दरम्यान ब्रीदिंग नॉर्मल राहील. हळूच सेंटरला परत यायचं. आता डावीकडे, हळूच सेंटर. आता हनुवटी वर, सेंटर, आता खाली, सेंटरला यायचं. आता राईट साईडला उजवीकडे बेंड करायचंय डोकं, सेंटर, डावीकडे मान बेंड करायची अँड सेंटर. दुसरी प्रॅक्टिस आहे सिंहासन. ही आपल्याला हळू करायची आहे. मी दाखवते कशी ते. तुम्ही समजा खुर्चीवर बसला तरी चालेल. दोन्ही हातांना असं गुडघ्यांवर प्रेस करायचंय. नाकाने श्वास घ्यायचाय, तोंडाने सोडायचंय बाहेर, असा आवाजासोबत. जोरात करू नका, असं करू नका, अगदी ठसका लागू शकेल, खोकला येईल आणि अजून त्रास होऊ शकेल चेस्ट रिजन मध्ये. तर तुम्हाला हळू करायची आहे प्रॅक्टिस. ही प्रॅक्टिस आपण पाच वेळा करूया. नाकाने श्वास आत, तोंडाने बाहेर. शेवटचा राऊंड.
तर आता आपण काही ब्रीदिंग प्रॅक्टिसेस पाहूया. यासाठी पण तुम्हाला ताठ बसायचंय. पहिले आहे डीप ब्रीदिंग प्रॅक्टिस. त्यासाठी दोन्ही हात पोटावर ठेवा आणि दीर्घ श्वास घ्या. ह्याचे आपण सात राऊंड करूया. मोठा श्वास घ्यायचा आहे, तुमचं पोट बाहेर येईल श्वास घेताना आणि श्वास सोडताना पोट आत. तुम्हाला कठीण वाटत असेल तर नाकाने श्वास आत घेऊन तोंडाने सोडू शकता. दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंड, पाचवा राऊंड, शेवटचे दोन राऊंड. दोन्ही हात गुडघ्यांवर, डोळे मिटलेले राहू द्या थोड्या वेळ. तुमचा अनुभव काय आहे यावर लक्ष द्या आणि हळूच डोळे उघडा. दुसरी प्रॅक्टिस आहे अनुलोम विलोम. ही कशी करायची जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याचं मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकत आहे, बघू शकता. तर तुम्हाला ही मुद्रा बनवायची उजव्या हाताने, जिथे तुमचं पहिलं आणि दुसरं बोट अंगठ्याजवळ असेल. अंगठ्याने पहिले उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्याने श्वास आत घ्यायचा. नंतर डावी नाकपुडी बंद करून उजव्याने श्वास सोडायचा. नंतर उजव्या नाकपुडीतून श्वास आत घ्यायचा आणि डाव्यातून सोडायचं. त्याचे आपण पाच राऊंड करूया. तिसरा राऊंड, चौथा राऊंड, शेवटचा राऊंड.
आता शेवटची प्रॅक्टिस आहे भ्रामरी. ही पण प्रॅक्टिस कशी करायची आहे बघायचं असेल तर तुम्ही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये बघू शकता. यामध्ये आपल्याला श्वास आत घेऊन श्वास सोडताना एखाद्या मधमाशीसारखा आवाज काढायचा आहे. तर करूया, दहा राऊंड करायचे. याच्याने खूप शांत तुम्हाला फील होतं. प्रॅक्टिस करताना लक्षात ठेवा की तुम्हाला डोक्यामध्ये आणि चेहऱ्यामध्ये व्हायब्रेशन्स फील झाले पाहिजे. इनहेल. थोडा वेळ डोळे मिटलेले असू दे. प्रॅक्टिस नंतरचा तुमचा काय अनुभव आहे यावर लक्ष द्या. आता दोन्ही हाताचं घर्षण करून डोळ्यांवर ठेवायचे. हळूच डोळे उघडायचे आणि हात रिलीज करायचे. तर प्रॅक्टिस करून तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि रोज ही प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.